त्यांनी ज्या पद्धतीचं दळभद्री राजकारण करून महाराष्ट्र कमजोर करण्याचा प्रयत्न केला, आर्थिक केंद्र आमची ही गुजरातला नेण्याचा प्रयत्न केला आणि केलाच. आज ते गृहमंत्री आहेत पण कमजोर गृहमंत्री आहेत. महाराष्ट्र विकलांग करायचा, दुर्बळ करायचा हे यांचं स्वप्न आहे. हे पहा, अमित शाह देशाचे गृहमंत्री आहेत. गृहमंत्री म्हणून त्यांना मुंबईत येण्यासाठी परवानगीची गरज नाही. मुंबई देशाची राजधानी, आर्थिक राजधानी आहे. अमित शहांना आमचा विरोध यासाठीच आहे की महाराष्ट्रात त्यांनी ज्या पद्धतीचं दळभद्री राजकारण करून महाराष्ट्र कमजोर करण्याचा प्रयत्न केला, मुंबई महाराष्ट्रातून ज्या पद्धतीनं व्यापार, उद्योग, रोजगार, अनेक महत्त्वाच्या आर्थिक केंद्र आमची ही गुजरातला नेण्याचा प्रयत्न केला आणि केलाच. त्याच्यामुळे अमित शाह यांच्या बाबतीत महाराष्ट्राच्या भावना तीव्र आहेत. आज ते गृहमंत्री आहेत पण कमजोर गृहमंत्री आहेत. या महाराष्ट्राची कायदा आणि सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे. जम्मू काश्मीर असेल, मणिपूर असेल, हा इतर भाग असतील, या गृहमंत्र्याचं देशातल्या कायदा आणि सुव्यवस्थेकडे अजिबात लक्ष नाही. राजकारण, पक्षफोडी, लुटमार ह्यांना पाठिंबा देणं, मुंबई लुटणं, लुटणाऱ्यांना पाठिंबा देणं, शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासारखे महाराष्ट्र स्वाभिमानी पक्ष फोडून बरं महाराष्ट्र अधिक कमजोर करणं, अशा प्रकारची कामं त्यांनी केली. हे गृहमंत्र्याचं काम नाही. महाराष्ट्र विकलांग करायचा, दुर्बळ करायचा हे यांचं स्वप्न आहे आणि त्यासाठीच ते महाराष्ट्रात येत असतात, मुंबईत येत असतात. म्हणून महाराष्ट्राची जनता त्यांना या राज्याचा शत्रू मानते.